महिलांच्या सुविधांचा अभाव, प्रशासन सुस्त, महिला स्वच्छतागृह बनली मोठी समस्या. श्रावण महिना म्हटलं की हिंदू धर्मियांचे पवित्र सणांची सुरुवात होते. यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी यासारखी अनेक सण साजरे होतात. प्रत्येक सणात महिलांची बाजारासह मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळते. महिला घराबाहेर पडते मात्र त्यांना त्यांच्या सुविधा पुरवण्यास शासन कमी पडते, हे मात्र दुर्दैवी बाब प्रामुख्याने पाहावयास मिळते. महिला स्वच्छतागृह या विषयावर अनेकांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतली. यासारख्या मुद्द्यांवर काही जण नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. याबाबत अधिक असे की.
कोपरगाव शहरात महिला वर्गासाठी स्वतंत्र सार्वजनिक स्वच्छतागृहांची उणीव ही अतिशय गंभीर समस्या बनली आहे. शहरात दिवसेंदिवस महिला व मुलींची वर्दळ वाढत आहे. मात्र सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणारी यंत्रणा अस्तित्वातच नाही, हे वास्तव समोर आले आहे. स्वच्छतागृह आणि महिलांची गैरसोय. कोपरगाव शहरातील भाजी मार्केटजवळ एकमेव सार्वजनिक स्वच्छतागृह असून तेही अपुऱ्या देखभालीत आहे. बस स्थानकासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी स्वच्छतागृह असूनही त्याचा वापर करण्यासाठी शुल्क आकारले जाते. यामुळे ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्या महिलांना अधिकच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नगर परिषद काही पावले उचलणार का? सध्या तरी ही स्थिती कायम असून नगर परिषद प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे त्यांच्या सन्मानाशी खेळणेच ठरेल. रक्षाबंधन तोंडावर येऊन ठेपले असल्याने बाजारपेठेत महिला वर्गाची वाढती वर्दळ. सणांचा हंगाम जवळ आला आहे. रक्षाबंधन दोन दिवसावर येऊन ठेपले आहे. अनेक बहिणी आपल्या भावासाठी राख्या खरेदीसाठी शहरातील बाजारपेठेत गजबजले असून त्याच बाजारपेठांमध्ये स्वच्छतागृहांचा अभाव त्यांना त्रासदायक अनुभव मिळतो. सण साजरा करताना जर महिलांना मूलभूत सुविधा न मिळाल्या तर त्या उत्सवाला कोणता अर्थ उरतो? आता तरी नगर परिषद महिलांच्या या मूलभूत गरजांकडे लक्ष देणार का? रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेतील महिला सुरक्षिततेसाठी काही उपाययोजना केल्या जातील का, की लाडकी बहीण योजना फक्त फलकांवरच राहणार, हे सर्व प्रश्न अनुत्तरितच आहे. कोपरगावसारख्या शहरात महिलांसाठी स्वतंत्र, सुरक्षित व मोफत सार्वजनिक स्वच्छतागृहांची तातडीने गरज आहे. प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात, हीच नागरिकांची अपेक्षा. Bureau report, Samrat News, Kopargaon.
प्रथमतः रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, उद्या अ, रक्षाबंधन भाऊ बहिणीचा अतिशय पवित्र सण आहे आणि त्या निमित्ताने कोपरगाव येथे मोठ्या प्रमाणात महिलांची राखी खरे- खरेदी करण्यासाठी गर्दी या ठिकाणी दिसून येते. मध्य रस्त्यावरच या ठिकाणी रा, राखीचे स्टॉल लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी काल संध्याकाळी आणि गेल्या आठ दिवसापासून मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येते. परंतु या ठिकाणी प्रकर्षाने एक बाब अशी जाणू लक्षात आली की इथे महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. काल संध्याकाळी ज्यावेळेस मी राखी खरेदी करत होते त्यावेळेस इथं तीन चार महिलांची अशी मागणी विचारलं मला त्यांनी की इथं स्वच्छतागृहाची काही सोय आहे का, तर त्या तर मला त्यांना नामुष्कीने सांगावं लागले की नाही, इथं काही सोय नाही. एक आहे ते भाजी मार्केटमध्ये, पण ते फक्त तिथल्या लेडीज वापरतात. अदरवाईज कोपरगाव शहरात या अशी स्वच्छतागृह, महिलांकरता स्वच्छतागृह कुठल्याही ठिकाणी उपलब्ध नाहीये. तर ही कोपरगावच्या दृष्टीत कोणात अतिशय निंदनीय अशी बाब आहे आणि खेद वाटतो आम्हाला की मागच्या दहा वर्षापूर्वी आपण ला महिला आमदार ला, लाडक्या आमदार ज्यांच्या ज्या आमदार झाल्याने बऱ्याच महिलांनी जल्लोष केला होता, त्या का दहा वर्षापूर्वी सुद्धा आमची ही मागणी आम्ही त्यांच्या समोर मांडली होती की एक स्वच्छतागृह या ठिकाणी महिलांकरता देण्यात यावं, परंतु त्यांनी पण ती गोष्ट काही आमची मागणी काही त्याला विचार केलाच नाही त्याच्यावर, आणि ती तशीच राहिली. त्यानंतर जे तत्कालीन आता जे आमदार आहे त्यांनी देखील या या छोट्याशा गोष्टींचा विचार या ठिकाणी केलेला दिसून येत नाही. त्याच्यामुळे या मूलभूत ज्या गरजा आहेत महिलांच्या त्या पूर्ण होताना इथे दिसून येत नाही. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंदूर सारखे ऑपरेशन करतात, परत एस टी महामंडळात महिला सन्मान योजना राबवली जाते, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आणि लाडक्या बहिणीसारखी योजना आहे, परंतु आम्ही या ठिकाणी असं शहरात हे चित्र आहे का इथं मूलभूत मूलभूत सोयी सोयी सुविधांपासून या महिला वंचित आहे. तर आमची मागणी अशी आहे की सध्या सण वाराचे दिवस सुरू होत आहे, आता रक्षाबंधन झालं, नंतर गणपती, असे उत्सव आता सुरू होते, त्या निमित्ताने गर्दी पण होत असते शहरात. तर आमची अशी मागणी की त्या ठिकाणी स्वच्छता गृह करण्यात यावे, महिला मुलींसाठी ते अत्यंत आवश्यक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ती मागणी आमची आमदारांनी पूर्ण करावी किंवा लोकप्रतिनिधींनी पूर्ण करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.